बालमित्रांनो, नवोदयची परीक्षा अठरा जानेवारीला आहे आणि स्कॉलरशिपची परीक्षा ही नऊ फेब्रुवारीला आहे. आज तारीख आहे नऊ जानेवारी. जसं क्रिकेटमध्ये शेवटच्या दोन ओव्हरमध्ये भरमसाठ रन निघतात किंवा विकेटही पडू शकतात, तसं शेवटचे दोन ओव्हर, पाच ओव्हर हे अत्यंत महत्त्वाचे असतात क्रिकेटमध्ये. अगदी त्याचप्रमाणे अभ्यासामध्ये सुद्धा परीक्षा जवळ आल्यानंतर शेवटचे जे पाच दिवस आहेत, दहा दिवस आहेत, शेवटचे जे वीस दिवस आहेत ना, शेवटचा जो एक महिना आहे त्या एका महिन्यात एका वर्षा एवढा अभ्यास होतो. त्यामुळं आज तुम्ही सगळेजण घरी गेल्यानंतर तुमच्या सगळ्यांना फक्त जे प्रश्न सोडवायला सांगितलेत तेवढे सगळे सोडवा. मग आज सकाळी सात ते आता दहा वाजेपर्यंत केलेला अभ्यास समजला? मग आज जर शिकवलेलं समजलं असेल तर अभ्यास करा. उद्यापासून आपला सकाळी क्लास बंद आहे. घ्यायचा? उद्या पण सकाळी सात वाजता येणार? कोण कोण येणार हात वर करा. नक्की? ठीक आहे.